नमस्कार, मी Vijaya Waman. ठाकरेंना मॅनेज करणं, कोंडीत पकडणं किंवा चौकशी लावणं हे सगळे प्रयोग भाजपनं युती असताना ठाकरेंसोबत केले होतेच, तरी ठाकरे कात्रीत सापडले नाही. परिणामी देशभर मोदींची हवा असताना ठाकरेंनी भाजपला सोडण्याची डेअरिंग केली. पक्ष, चिन्ह, सत्ता गेली, तरी ठाकरेंची तलवार भाजप पुढे म्यान झाली नाही. हे सगळं जेवढं भाजपला कळतंय तेवढंच पवारांना सुद्धा कळतंय. ठाकरे पवारांपुढे झुकतात किंवा मग पवार ठाकरेंना मोजत नाही, या फक्त बोलायच्या गोष्टी. आज ही महाविकास आघाडीत ठाकरेंची काय किंमत आहे ते त्या 11 जुलैला झालेल्या बैठकीत उपस्थित असलेल्या आमदारांना विचारा. नार्वेकर निवडून आले नाही तर गाठ विधानसभेला आहे हे काँग्रेसला तोंडावर सांगणारे आणि पवारांचे फोन नाकारणारे ठाकरे हे काही गोष्टींबाबत सनकी आहेत, म्हणजे तडकाफडकी निर्णय घेतात हे त्यांचेच नेते बोलत असतात. विधान परिषदेच्या निवडणुकीत आदल्या दिवशी झालेला राडा आणि ठाकरेंच्या डोक्यात नेमकी कोणती गोष्ट खटकत होती हे समोर आलं. लोकसभेला ठाकरे आडव्यात जाण्याच्या तयारीत होते. विधान परिषदेला शेकाप उमेदवार जयंत पाटील यांना पाडलं आणि ते ठाकरेंनीच पाडलं, कारण त्यांनी अनंत गीतेंबाबत रायगडमध्ये घात केला. काँग्रेसला बाहेर पडेल सांगितलं, कारण सांगलीत चंद्रहार पाटलांचा काँग्रेसनं गेम केला. अमरावती सीट सोडली नाही आणि तेही ठाकरेंच्या डोक्यात होतच. लोकसभा निवडणुकीत सांगली, मुंबई दक्षिण मध्य, रामटेक, अमरावती अशा अनेक मतदारसंघात काँग्रेस की ठाकरे कोण उमेदवार देणार यावर चर्चा होत होत्या. ठाकरेंनी लोकसभेला सर्वाधिक म्हणजेच 21 जागा लढवल्या, तर काँग्रेसनं 15 जागा लढवल्या. तर आणखी काही जागांची अपेक्षाही ठाकरेंना होती आणि तिथेच पहिली खटकी ठाकरे आणि काँग्रेसमध्ये पडली. त्यावेळी पुरतं ठाकरेंनी जाऊन दिलं, पण आता पुन्हा काँग्रेस ठाकरेंच्या तावडीत सापडली. निमित्त ठरलं विधान परिषदेची निवडणूक. महायुतीनं आपले 9 जागांवरती उमेदवार दिले तर महाविकास आघाडीने 3 जागांवर उमेदवार दिले. रिझल्ट असा राहिला की पुन्हा काँग्रेस फुटली आणि महायुती जिंकली. ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर जरी जिंकून आले असले तरी विश्वासघात झालाच. याच विश्वासघाताचा फटका 2022ला शिंदेच्या बंडाआधी ठाकरेंना बसला होता आणि त्याचीच पुनरावृत्ती पुन्हा होताना दिसत असल्यामुळे ठाकरे यांनी तडकाफडकी काही डिसिजन घेतले. या निर्णयांमध्येच ठाकरेंनी पवारांना सुद्धा जुमानलं नाही. समोर आलेल्या मीडिया रिपोर्टनुसार शरद पवार ठाकरे यांना फोन करत राहिले, परंतु ठाकरेंनी एकही फोन शरद पवारांचा उचलला नाही. हे घडलं कधी तर 11 जुलैच्या रात्री. काँग्रेस मागच्या वेळी फुटली होती, याही वेळी फुटेल हे ठाकरेंना माहिती होतं आणि त्यामुळेच ठाकरेंना मिलिंद नार्वेकरांसाठी ते म्हणतील तेच काँग्रेसचे आमदार हवे होते, जे की काँग्रेसला मान्य नव्हतं. इकडून तिकडून मतांचं समीकरण फायनल झालं, मात्र त्या शेकापचे जयंत पाटील यांचा गेम होतोय हे या बैठकीमध्ये जयंत पाटील यांच्या मुलांच्या लक्षात आलं.
वाद वाढला. त्यानंतर ठाकरे गटाचे अनिल देसाई हे आक्रमक झाले आणि परिणाम असा होता की ठाकरेंनी काँग्रेससहित शरद पवारांच्या राष्ट्रवादीला इशारा दिला, जर मिलिंद नार्वेकर यांचा विधान परिषदेला पराभव झाला तर विधानसभा निवडणुकांसाठी आपले रस्ते वेगवेगळे असतील. हे सगळं घडल्यानंतर शरद पवार उद्धव ठाकरेंना वारंवार फोन करत होते. मात्र ठाकरे हे असं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी भाजपला जुमानलं नाही. 2014, 2019ला भाजपची लाट असताना किंवा त्यांच्यासोबत राहणं फायद्याचं असताना सुद्धा ठाकरे नेहमीच भाजपाच्या विरोधात भूमिका घेत राहिले. ठाकरे त्यांच्या मर्जीनुसार घडलं तरच युती किंवा आघाडीमध्ये राहणं योग्य समजतात, अन्यथा स्वबळाचा नारा देतात. ही गोष्ट आधीच पवारांना माहिती आहे की ठाकरे सनकी आहेत. एकदा जर ते गरम झाले तर ते कुठलाही टोकाचा निर्णय घेऊ शकतात. हे वेळीच पवारांनी ओळखलं आणि विषय सावरला. राष्ट्रवादी पुरस्कृत असणाऱ्या शेकापच्या जयंत पाटलांचा पराभव पवारांनी होऊ दिला. शरद पवारांना जयंत पाटील यांचा पराभव होणार आहे याची कल्पना आधीच होती. मात्र वातावरण आणि कोण फुटू शकतं हे पाहण्यासाठी केलेला हा प्रयोग होता. या पलीकडे जाऊन जर ठाकरेंचा विचार करायचा ठरला तर आता विधानसभा निवडणुकांसाठी ठाकरे 100 ते 120 जागा लढायचं ठरवतायत. अशात अशा अनेक जागा आहेत ज्या ठिकाणी 2019ला शिवसेना आणि काँग्रेसचे उमेदवार आमने सामने होते. सोबतच ठाकरे आणि पवारांचे उमेदवार सुद्धा आमने सामने होते. अशा सगळ्या जागांवरती काय होणार हे एकंदरीतच उद्धव ठाकरे यांच्या डोक्यात जे त्यांना योग्य वाटेल त्याच जागा ते लढवतील, मग समोर काँग्रेस असो किंवा राष्ट्रवादी. आजच्या डेटला पवार आणि काँग्रेस दोघांनाही ठाकरेंना सोडणं योग्य नाहीये आणि त्यामुळे ठाकरेंच्या काही निर्णयांमध्ये सहमती दाखवावीच लागते. ठाकरेंना सोडलं किंवा ते महाविकास आघाडीतून बाहेर पडले तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात हे शरद पवारांना चांगलंच माहिती आणि त्यामुळे शरद पवार ठाकरेंचा विषय जास्त वाढवत नाहीयेत. या पलीकडे सध्या महाविकास आघाडी स्ट्रॉंग आहे असं मानलं जात आहे, तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत महायुतीला बसलेला फटका लक्षात घेता विविध सरकारी योजना महाराष्ट्रभर राबवल्या जात आहेत, वेगवेगळ्या रणनीती आखल्या जात आहेत आणि अशातच पुन्हा एकदा लोकांची मतं जी आहेत ती विभागली जाऊ शकतात. लोक विद्यमान सरकारबाबत सुद्धा विचार करतात. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता सध्या शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र राहण्याची जास्त गरज असल्याचं दिसून येत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांनी एकत्रितपणे विधानसभा निवडणूक लढवायला हवी की स्वबळाचा नारा देऊन स्वतंत्र निवडणूक लढवायला हवी हे आम्हाला कमेंट करायला विसरू नका. बाकी ठाकरे जसे भाजपला पुरून उरले तसे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा मास लीडरच्या भूमिकेत राहतील का याबाबतही जरूर व्यक्त व्हा. बाकी जय महाराष्ट्र.